वाणी नटून तटून मी तुम्हा पुढे बसते. नवरी वाणी नटून तटून मी तुम्हा पुढे बसते. अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते. सांगा राया, सांगा मी कशी दिसते.
नवरी वाणी नटून तटून मी तुम्हा पुढे असते. अहो ए नवरी वाणी नटून तटून मी तुम्हा पुढे असते. अहो सांगा राया, दाराला मी कडी लावते. अहो सांगा राया, दाराला मी कडी लावते.
नवरे वाणी नटून तटून मी तुम्हा पुढे बसते. नवरे वाणी नटून तटून मी तुम्हा पुढे बसते. अहो सांगा राया, दाराला मी कडी लावते. अहो सांगा राया, दाराला मी कडी लावते. अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते. अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते.
मुजरा सरकार, आपल्या नगरीमध्ये आले आहे. चल जावं म्हटलं. का राजवाड्यात कामगिरी आहे ती बघावं म्हटलं, म्हणून आले आहे मी आपल्या चरणाजवळ. नाच गाणं करणं हे माझं काम आहे.
पूर्वा, माझं एक काम कर. सह्याद्री दरगोड्यात जाऊन भूमिपुत्राला पकडायचे आहे. त्याच्यावरती मोहिनी घालून बरोबर भुरळ पाडावी आणि त्याला या सम्राटाच्या पायाजवळ आणावे.
सरकार, भूमिपुत्र इथे आणलं त्याबद्दल काय देणार?
त्या बदल्यात तुला घाटावरचा पाणी पाजल म्हणतो या. त्याला माझ्या समोर आण. मग या बघ झिंग्याचा दणका. मी पुत्रा जिद्द नाही सोडणार. अंगात रक्त सलसलतल या.
त्या बदल्यात तुला 50,000 इनाम दिला जाईल आणि तुला माझी सर्वस्व बनवीन. पूर्वा, पहा, काम विचार करून कर. त्याला माझ्यासमोर आण. तुला या पुण्या राणी म्हणतो राणी.
मुद्रा सरकार, आज्ञा असावी.
जा, कामामध्ये यशस्वी हो.
नाहीतर जिवंतपणे विधवा हो. या झिंग्याचा तुला आशीर्वाद आहे.